सर्वांना नमस्कार. एस एस हायस्कूल नेसरीमध्ये नवागत विद्यार्थ्याचं स्वागत अगदी उत्साहात करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत कोलेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने हा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. नवागत विद्यार्थ्याचं स्वागत करण्यासाठी शाळेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक तसेच संस्थेच्या सचिव अर्चनाताई कोलेकर मॅडम स्वतः उपस्थित होत्या. शाळेत इयत्ता पाचवी, आठवी तसेच इतर वर्गात प्रवेश घेणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांचं अगदी वाजत गाजत स्वागत करण्यात आले. स्वागतानंतर विद्यार्थ्याच्या हस्ते फोटोपूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री एस जे काळकुंद्रीकर सर यांनी संस्थेच्या सचिव अर्चनाताई कोलेकर मॅडम यांचं फूल व बुके देऊन स्वागत केले. तसेच संस्थेच्या सचिव अर्चनाताई कोलेकर मॅडम, संस्थेचे संचालक सदस्य विजय नाईक सर, शाळेचे पदाधिकारी S J Kalkundrikar sir, I T Naik sir, S H Patil sir आणि रणजित पाटील सर यांनी विद्यार्थ्यांसोबत आलेल्या पालकांचे स्वागत केले. स्वागतानंतर सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक व गणवेशही देण्यात आले. त्यानंतर संस्थेच्या सचिव अर्चनाताई कोलेकर मॅडम यांनी भाषणात अभ्यास, आईवडिलांचा आदर, संस्कार याविषयी मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात. एस एस हायस्कूल नेसरीमध्ये हा नवागत विद्यार्थी स्वागत सोहळा अगदी उत्साहात संपन्न झाला.